नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या आणि जीवा दोघंही एकमेकांना भेटायला आलेले असतात. तेव्हा मात्र काव्या त्याला म्हणत असते, तू माझ्यावर एवढं प्रेम का करतो? तर तेव्हा तो म्हणतो, आता ते काय मी किलोप्रमाणे करतो का की आज कमी उद्या जास्त असं करू. ती म्हणते की नेमका परीक्षेच्या काळातच मला तुझ्याविषयी सगळं डोक्यामध्ये विचार असतात. तेव्हा आता मात्र तो म्हणतो, मग आपण असं करूया, काही दिवस भेटणं बंद करूया, म्हणजे तुला अभ्यास जरा सुचेल. तेव्हा मात्र ती लगेचच म्हणते, नाही ह जीवा, तुला भेटल्याशिवाय मी अजिबात राहू शकत नाही. आता मात्र दुसरीकडे जीवा पण तेच म्हणतो की मी सुद्धा तुला भेटल्याशिवाय राहू शकत नाही. इकडे मात्र रम्या आता पार्थसाठी कॉफी बनवते आणि ते लव्ह लेटरसुद्धा त्या ट्रेमध्ये घेते आणि ती जात असते. तेवढ्यातच पिहू तिला टक्कर मारते आणि ते सगळं खाली पडतं. त्यामुळे पिहू लगेचच उचलून म्हणते की दादासाठी लेटर. आता मात्र रम्या तिला ओरडते आणि जा गपचूप अभ्यास कर असं म्हणून सांगते. इकडे आता पिहूलाही तिचा राग येतो आणि त्यामुळे ती रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता जीवा एक बुके तिला देतो आणि कलेक्टर मॅडम चांगले पेपर लिहा असं सांगतो. इतक्यातच मात्र आता ती म्हणते, बरं आज माझ्याकडनं तुला ट्रीट आहे, तुला काय खायचं आहे ते मागव. लगेचच तो तिच्या कानात जाऊन म्हणतो, मला तुला खायचं आहे. मग आता ती अजूनच त्याला ओरडते. त्यानंतर नेहमीप्रमाणे तो तिला फ्लँकिस देतो आणि ती तिथे चढवते. त्यानंतर पुन्हा फ्लँकिस तो रिटर्न घेतो आणि तो म्हणतो, ही पण ठेवली माझ्या खिशामध्ये, lagnanatar सगळं काही असं त्यांचं बोलणं सुरू असतं. इतक्यातच काव्या ती कॉफी घेऊन पार्थच्या रूममध्ये येते. तेव्हा पार्थ म्हणतो, कॉ ती कॉफी तिथे ठेव आणि पटकन इकडे ये. तेव्हा आता ती जाते आणि तेव्हा सगळे डिझाईन्स तो तिला दाखवू लागतो आणि ते सगळे रिजेक्ट झाले आहे हे सुद्धा तो तिला सांगतो. त्यावर ती विचारते, समोरचं कस्टमर हे फिमेल आहे का? तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर, तुला कसं कळलं? तेव्हा ती एजसुद्धा विचारते आणि ती म्हणते की तू हा कलर नव्हता द्यायला पाहिजे. तर तेव्हा ती वेगळे कलर चॉईस करून डिझाईन बनवते आणि फॉरवर्डही करते आणि ते बघून मात्र आता पार्थलाही आनंद होतो आणि तो म्हणतो, एकदम भारी बनवले आहे, करेक्ट आहे आणि आता ते पुढे फॉरवर्ड करून टाक. त्यानंतर तो तिला thank you म्हणतो आणि तुला गिफ्ट पण देईल असंही म्हणतो. इकडे मात्र ती म्हणते, पण मला जेव्हा जे गिफ्ट हवं आहे तेच पाहिजे. तर तो म्हणतो, हो देईल, आजपर्यंत तुला कुठल्या गोष्टीला नकार दिला आहे का मी? आणि त्यावरती नाही म्हणते, पण फिक्स ना असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र ही कॉफी घे असं जाताना सांगते. तेव्हा पार्थ म्हणतो, हो मी घेतो थोड्या वेळाने. तितक्यातच पिहू तिथे येते आणि पिहू मात्र आता ते सगळं वाचत असते आणि ते वाचल्यावर मात्र तिच्या लक्षात येतं की लव्ह लेटर लिहिलं आहे ना, मला ओरडलीस ना रम्या दीदी, आता बघ मी काय करते. आणि ती आता पार्थच्या बाजूनी I love you to असं त्यावर रिप्लाय लिहून ठेवते आणि तिथून पुन्हा पळून जाते.
इकडे मात्र आता फोनवर पार्थ बोलत असतो जीवाशी. जीवा त्याला सांगतो की सगळं आपलं डील फायनल झालेलं आहे आणि त्याचं क्रेडिट आता रम्याला दिलं जातं. त्यामुळे ते क्रेडिट देण्यासाठीच तो त्या लेटरकडे वळतो, परंतु मध्येच फोन आल्यामुळे तो फोन घेण्यासाठी तो बाहेर जातो. पण फोन उचलायच्या आधी उत्तराची वाट बघत असलेली रम्या त्याला दिसते आणि तो म्हणतो, रम्या आजपासनं तुला गिफ्ट दिलं हं मी, आपण दोघंजणं पार्टनर आहोत. आणि मात्र आता रम्याचा गैरसमज होतो, तो बिझनेसबद्दल बोलत असतो आणि रम्याला आयुष्यभराचं पार्टनर असं वास वाटतं. त्यामुळे ती धावतच पार्थच्या रूमकडे जाते. इकडे मात्र नंदिनी पार्थला फोन करत असते, त्यामुळे तो फोन उचलतो आणि डोनेशन दिलं आहे म्हणून ती आभार मानू लागते, परंतु समोरचा व्यक्ती कोण आहे हे तिला माहिती नसतं. आणि इतक्यातच पार्थ म्हणतो, मग आता कोण बोलतं आहे हे पण ओळखा. ती म्हणते, मला आवाज ओळखीचा वाटतो आहे परंतु सांगता येत नाही आणि तुम्ही नाव सांगितल्याशिवाय मी कसं काय ओळखणार. तरी पण तो म्हणतो, तुम्ही ओळखायलाच हवं. इकडे मात्र रम्या लेटर उघडून बघते तर लेटरवर मात्र पार्थने आपलं प्रेम व्यक्त केलं आहे असं तिला वाटतं आणि त्यामुळे ती खूपच खुश होते आणि खूप आनंदी होते आणि तिला असं वाटतं की पार्थसुद्धा माझ्यावर प्रेम करतो, म्हणून ते लेटर घेऊन ती तिथून धावतच आपल्या रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र आता माझं नाव सांगणार नाही असं पार्थ म्हणतो आणि तेवढ्यातच त्याची आई खालनं त्याला पार्थ असा आवाज देते. त्यामुळे ती म्हणते, पेपर फुटला बरं का. तर तेव्हा तो हसून म्हणतो, हो बरोबर आहे, पण संपूर्ण नाही फुटला, अर्धाच फुटला, अजून तुम्ही ओळखलं कुठे मला. तर त्यावरती काहीतरी क्ल्यू द्या असं सांगते. तेव्हा पार्थ म्हणतो की काल परवाच आपण भेटलो आहे. त्यामुळे आता लक्षात येतं की हा कोण व्यक्ती आहे आणि ती म्हणते माझ्या लक्षात आलं आणि आता ती पार्थला ओळखते. त्यानंतर दोघेही फोन ठेवतात. इकडे मात्र रम्या रूममध्ये आलेली असते आणि पुन्हा आता पार्थचे सगळे फोटो बघते आणि ते लेटर तिथंच ठेवते आणि अगदी खूप आनंदाने नाचूही लागते. ती आनंदामध्ये इतकी असते की तिला समोर पार्थ आल्याचाही भास होतो आणि पार्थ बरोबरही ती डान्स करू लागते. इतक्यात मात्र आता अचानक तिचा भास नाहीसा होतो आणि तिला भानावर येते आणि पार्थ नसल्यामुळे ती स्वतःलाच मूर्ख म्हणून अगदी डोक्यात मारून घेते. परंतु हा नाच काम जेव्हा तिचं चालू असतं तेव्हा मात्र तिथे तिची आई आलेली असते आणि तिची आई तिला आवाज देते आणि ती घाबरते. आई विचारते काय झालं, तर तेव्हा मात्र ती सांगत नाही आणि काही नाही म्हणून असं तिथून पळतच जाते. इकडे मात्र कॉलेजमध्ये आरुषी आलेली असते आणि ती तिची स्कूटी पार्क करायला जागा शोधते.
तेवढ्यात ती एका ठिकाणी पार्क करते आणि तिची मैत्रीण चल लवकर असं म्हणते, परंतु ती म्हणते दोन मिनिटं थांब आणि इतक्यातच मागे वळून बघते तर युग मात्र तिची स्कूटी मागे खेचत असतो. ही युगची जागा आहे पार्किंगची असं सांगतो. इतक्यात त्या दोघांचे भांडणं सुरू होतात. तेव्हा मात्र युग तिची बाईक पाडून देतो आणि आता तिला पायाला सुद्धा लागतं आणि ती तिथेच तिची स्कूटी घेऊन उभी राहते. इकडे मात्र ती त्याला अडवण्याच्या आधी तिची मैत्रीण तिला सावरत असते. तेवढ्यात युग मात्र त्याची बाईक त्याच्या जागेवर पार्क करतो आणि हँडल लॉक करून तिथून निघून जातो. आणि इकडे मात्र आता हा सगळा प्रकार बघून आरुषी भयंकर चिडते आणि ती पुन्हा त्याची गाडी बाजूला करण्याचा प्रयत्न करते, परंतु हँडल लॉक असल्यामुळे ती काही करू शकत नाही आणि ती खूपच चिडते. दुसरीकडे मात्र युग त्याच्या मित्रांना घेऊन आपली गाडी पार्क करून तिथून निघून जातो आणि इकडे आरुषी मात्र काहीच करू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता पार्थला उशीर होत असतो आणि तेवढ्यात तो फोनवर बोलत असतो. इकडं मागून नंदिनी येते आणि हॉर्न देते. त्यानंतर पार्थ मागे वळून बघतो, नंदिनीला बघताच तो खुश होतो. त्यानंतर ती म्हणते मी तुम्हाला सोडते, आज मी तुम्हाला लिफ्ट देते. तेव्हा तो नको म्हणतो. तर ती म्हणते त्या दिवशी मी आग्रहाने तुमच्याकडे लिफ्ट मागितली ना, आज तुम्हाला मी लिफ्ट देणार आहे. तर तो म्हणतो उपकाराचं ओझं का? ती म्हणते असं काही नाही, पण चला आता लिफ्ट देते. आणि सेफ्टीसाठी ती त्याला हेल्मेट देते, परंतु हेल्मेटचा कलर पिंक असल्यामुळे पार्थ घ्यायला नकार देत असतो. परंतु ती त्याला समजावते सेफ्टी महत्त्वाची, पण तुमची इच्छा नसेल तर तुम्ही येल्लो घाला, मी पिंक घालते. परंतु पार्थ म्हणतो नाही हरकत नाही, सेफ्टी महत्त्वाची, म्हणून तो पिंक हेल्मेट घालून आता तिच्या मागे बाईकवर बसतो आणि तेव्हा मात्र आता नंदिनी त्याला हवं तिथे सोडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता हे सगळं प्रकार काव्याला कळतो आणि काव्या युगची बाईक बाजू करायचा प्रयत्न करते. तेवढ्याच तिच्या हाताला मात्र आता युग हात लावतो आणि हे बघून काव्या प्रचंड संतापते आणि सगळ्या कॉलेजसमोर आता युगच्या कानामागे वाजवते. त्यामुळे मात्र आता युगचा तिथं खूपच अपमान होतो आणि काव्या मात्र त्याला आता चांगलाच धडा शिकवते. दुसरीकडे मात्र हा घडलेला प्रकार ती सगळा जीवाला सांगते. जीवा म्हणतो तू खरंच त्याला मारलंस? तेव्हा ती म्हणते हो, परिस्थितीच अशी होती त्यामुळे मी त्याला मारलं. आणि हे ऐकून आता जीवालाही खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता युगही प्रचंड चिडलेला असतो. इकडे काव्य आरुषीला समजावत असते की अन्यायाविरुद्ध कधीच शांत बसायचं नाही, अन्याय झाला असेल तर तिथं आपण नेहमी लढायचं असतं. आणि हे सांगताना मात्र नंदिनी तिथे येते आणि जोरातच काव्या म्हणून तिला आवाज देते. त्यानंतर काव्या आणि आरुषी दोघेही घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.